थंडीच्या दिवसात बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आवळा उपलब्ध होतो. हा आवळा आपल्याला वर्षभर खाता यावा यासाठी आपण त्यापासून मोरावळा, आवळा कँडी अशा प्रकारचे पदार्थ बनवून ठेवत असतो. आज आपण हाच आवळा स्टोअर करून ठेवण्यासाठी avalyachya pachak golya कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आंबट गोड चवीची ही आवळा पाचक गोळी जर तुम्ही रोज एक घेतली तर पचनसंस्थेसंबंधीच्या तुमच्या तक्रारी कुठल्या कुठे पळून जातील. नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आवळा अतिशय गुणकारी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. डोळे, त्वचा, केस, पचनसंस्था, हृदय यांचं कार्य सुधारण्यासाठी आवळ्याचा उपयोग केला जातो. आयुर्वेदामध्ये आवळ्याला अतिशय महत्त्व आहे. तर हा आवळा आपण वेगवेगळ्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकतो. त्यातलाच एक प्रकार पाचक गोळ्या आपण आज बनवणार आहोत. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. इथे मी तीनशे ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ असे धुवून घेतले. बाजारातून आवळे विकत घेताना डाग नसलेले आणि घट्टसर असे आवळे विकत घ्यायचे. आवळे धुवून आपल्याला ते कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये अगदी जास्त पाणी घालायचं नाही, फक्त आवळे निम्म्यापर्यंत बुडतील इतकंच पाणी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे. किंवा कुकरचा वापर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही हे आवळे स्टीम करून देखील घेऊ शकता. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आवळे अगदी छान वाफवले जातात. इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. तीन शिट्ट्यामध्ये आवळा अगदी छान शिजतो. कुकर पूर्णपणे थंड करून हे आवळे बाजूला काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आवळे व्यवस्थित थंड झालेले आहेत. आता यातल्या बिया आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आवळा छान शिजला गेल्यामुळे त्याच्या पाकळ्या अगदी व्यवस्थित अशा बाजूला होतात. यातल्या बिया आपल्याला सहजपणे काढून टाकता येतात. आता हे जे कुकरमध्ये पाणी राहिलेलं आहे ज्यामध्ये आपण आवळे शिजवून घेतले, हे पाणी देखील टाकून द्यायचं नाही, ते देखील तुम्ही वापरू शकता. भाजीमध्ये तुम्ही ते पाणी वापरू शकता किंवा मग त्यापासून सरबत बनवू शकता. त्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ, आपलं रेग्युलर मीठ, थोडीशी साखर घालून यापासून ज्यूस तुम्ही बनवू शकता किंवा मग केस धुण्यासाठी देखील या पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता लगेचच जर तुम्हाला हे पाणी वापरायचं नसेल तर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे पाणी ठेवून द्या आणि ती बरणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. म्हणजे हे आवळ्याचं पाणी आठ ते दहा दिवस अगदी सहज टिकतं. इथे आवळे छान उकडले गेलेत. या सर्व आवळ्यांमधल्या बिया आपण काढून घेऊयात. तर व्यवस्थित उकडले गेले की अशा प्रकारे ह्या पाकळ्या अगदी सहजपणे मोकळ्या होतात. तर इथे सर्व आवळ्यांमधल्या बिया मी काढून घेतल्या. आता या आवळ्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. बिया बाजूला करून आवळ्याची ही अशा प्रकारे पेस्ट बनवून घेतली. पेस्ट बनवताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आवळ्यामध्ये जे अंगचं पाणी असतं त्या पाण्यामध्येच ही अशी पेस्ट बनवून तयार होते. तर आता ही पेस्ट आपण एका कढईमध्ये घेतली. आता मंद आचेवरती तीन ते चार मिनिटं आपल्याला ही पेस्ट कढईमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो आपल्याला घालवायचा आहे. होता होईल इतकं पाणी यातलं आपल्याला घालवायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनंतर यामध्ये मी गूळ घातला. एक वाटी किसलेला गूळ यामध्ये मी घातलेला आहे.
तर जितकी पेस्ट आहे तितक्याच प्रमाणात गूळ देखील घालायचा. पेस्ट देखील जवळपास एक वाटी भरलेली होती, त्यामुळे मी मोजून त्याच वाटीने एक वाटी गूळ यामध्ये ॲड केला. इथे मी एक चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा काळी मिरी तव्यावरती भाजून त्याची जाडसर अशी पूड करून घेतलेली होती. ती साधारण लहान चमच्याने दोन चमचे घातली. त्याचबरोबर इथे पाव चमचा हिंग आपल्याला घालायचा आहे. एक चमचा सुंठ पावडर यामध्ये घातली. अर्धा चमचा सैंधव मीठ घालायचं आहे. याचसोबत इथे मी अर्धा चमचा रेग्युलर मीठ वापरलेला आहे. दोन चमचे आमचूर पावडर यामध्ये मी घातली, यामुळे खूप छान आणि चविष्ट बनतात या गोळ्या. आता हे सर्व व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि मिश्रण चांगलं घट्टसर होईपर्यंत आपण हे असंच परतत राहायचं आहे. तर मंद आचेवरती हे मिश्रण तीन ते चार मिनिटं परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण अशा प्रकारे कढई सोडू लागतं, त्याचा असा गोळा बनू लागतो. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण आता पूर्ण आपण थंड करून घेऊयात. थंड केल्यानंतर याच्या आपण गोळ्या बनवायला घेऊयात. पाच गोळ्या बनवताना त्या हाताला चिकटत राहतात, त्यामुळे इथे थोडीशी पिठी साखर घ्यायची.
घेतलेले आहे. हाताला चिकटतात, त्यामुळे साखरेच्या पावडरवर तर गोळ्या व्यवस्थित हाताला नाही चिकटतात आणि गोळ्या गोळ्या एकमेकांना सुद्धा चिकटत नाही.
पिठी साखर हातावरती घेऊन अशा प्रकारे याच्या गोळ्या बनवून घ्यायच्या. तर एखादी गोळी बनवून पाहायची, जर व्यवस्थित गोळीला शेप येत असेल तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे असं समजायचं. समजा जर व्यवस्थित या गोळीला शेप येत नसेल तर आणखीन एक दोन मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं.
अशा प्रकारे सर्व गोळ्या आपण तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता ही आपली एक गोळी बनून तयार झालेली आहे.
आणि गोळी तयार झाली की त्याला पूर्ण पावडरच्या पूर्ण पावडरनी कवर करायची, म्हणजे त्या एकमेकांना अजिबात चिकटणार नाही गोळी तशाच राहतील.
तर ती गोळी अशा प्रकारे या साखरेमध्ये घोळवून घ्यायची, म्हणजे या गोळ्या एकमेकांना चिकटत नाहीत. अशाच प्रकारे आपण सर्व गोळ्या बनवून घेऊयात. या पाच गोळ्या बनवताना हाताला देखील थोडीशी पिठी साखर लावून घ्यायची, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते हाताला देखील चिकटणार नाही. तर अशाच प्रकारे इथे मी या सर्व गोळ्या बनवून घेतल्या, तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण जितके मसाले घातलेले आहेत ते सर्व मसाले पचनक्रिया सुधारण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत, त्यामुळेच आपण यांना पाचक गोळ्या म्हणतो. त्यामुळे बाजारात आवळा भरपूर उपलब्ध झालेला आहे. आवळा अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करून ठेवा आणि वर्षभर त्याचा फायदा करून घ्या. तर आजची ही avalyachya pachak गोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये तो शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.